स्टुडंट्स, आपला आजचा हा तिसरा लेक्चर आहे फार्मेकोलॉजीचा. ॲक्च्युली म्हणजे फार्मेकोलॉजी म्हणजेच आपल्याला आपण DMER pharmacist एक्झामची प्रिपरेशन करतो आहे आणि DMER pharmacist एक्झामच्या प्रिपरेशनमध्ये आपण फार्मेकोलॉजी सब्जेक्टपासून सुरुवात केलेली आहे आणि फार्मेकोलॉजीचा आपला आजचा हा तिसरा लेक्चर आहे. तर आपला जो सिलेबस आहे, पहिले आपण तो सिलेबस बघूया. सो मी इथे माझी स्क्रीन शेअर करतोय. Let me share the screen. हा जो सिलेबस आहे हा आपला 2023चा सिलेबस आहे, म्हणजे मागच्या वेळेस जी एक्झाम झाली होती DMERची तो हा सिलेबस आहे आणि यावेळेसही सिमिलर असाच म्हणजे सिलेबस असण्याची पूर्णपणे एक्सपेक्टेड आहे. आता इथे हा जो सेक्शन आहे हा नॉन फार्माचा सेक्शन आहे, त्याबद्दल आपण इथे बोलणार नाही, त्याच्याबद्दल प्रवीण सर तुम्हाला सांगतीलच. तर हा जो सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज आहे त्याच्याबद्दल आपण बोलूया. तर सब्जेक्ट रिलेटेड नॉलेजमध्ये पहिला जो टॉपिक आहे, सगळ्यात पहिला first topic, that is general pharmacology and type of drugs. तर इथे आपण सध्या जे डिस्कशन करतोय ते जनरल फार्मेकोलॉजीबद्दल आपण डिस्कशन करतोय. जनरल फार्मेकोलॉजीमध्ये इंट्रोडक्शन टू फार्मेकोलॉजी आणि रूट्स ऑफ ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन आपण काल कव्हर केलेलं आहे. तर रूट्स ऑफ ड्रग ॲडमिनिस्ट्रेशनचं पण इंट्रोडक्शन आपण कव्हर केलेलं आहे. याचा पुढचा जो काही पार्ट आहे that is general classification of drugs, drug dosage forms and bioavailability, indications, contraindications, adverse drug reactions, role of antibiotics, clinical pharmacology, neuropharmacology, psychopharmacology, cardiovascular pharmacology, pharmacy epidemiology, dental pharmacology. म्हणजे फार्मेकोलॉजीचा हा जो काही पोर्शन आहे तर इथे जे काही टॉपिक वाईज आहेत हे सगळे टॉपिक वाईज लेक्चर्स आपण कंडक्ट करणार आहोत. ठीक आहे. तर इथे आपला फर्स्ट लेक्चर, फर्स्ट जो टॉपिक आहे जनरल फार्मेकोलॉजी, तो आता सध्या सुरू आहे. जनरल फार्मेकोलॉजीमध्ये आपण introduction to pharmacology, then routes of drug administration, त्याच्यानंतर फार्मेकोकायनेटिक्स आणि फार्मेकोडायनमिक्सच्या काही इम्पॉर्टंट कन्सेप्ट्स हे आपण याच्यामध्ये डिस्कस करणार आहोत. आणि या कन्सेप्ट डिस्कस झाल्यानंतर मग पुढे आपण जनरल क्लासिफिकेशन ऑफ ड्रग्स, तर याच्यामध्ये डेफिनेशन्स अँड जनरल क्लासिफिकेशन आपण स्टडी करणार. सो आपला first chapter general pharmacology. So काल आपण जनरल फार्मेकोलॉजी डिस्कस केलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण डिफरंट डेफिनेशन्स ऑफ फार्मेकोलॉजी आपण बघितल्यात आणि what is drug, तर ड्रग ही जी कन्सेप्ट आहे त्याच्याबद्दल इन डिटेल आपण डिस्कस केलेलंच आहे. ठीक आहे. What is a drug, त्यानंतर types of drug, pharmacodynamic agents, pharmacotherapeutic agents, chemotherapeutic agents, हे सगळं आपण इन डिटेल काल डिस्कस केलेलं होतं. त्याच्यानंतर आपण रूट्स ऑफ ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन सुरू केलं. रूट्स ऑफ ड्रग ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये what is the definition of route of drug administration? So the definition of route of drug administration is a route of drug administration is defined as the route by which a drug is applied to or taken into the body. A drug is applied to or taken into the body.
That is the route of drug administration. आता रूट ऑफ ड्रग ॲडमिनिस्ट्रेशनचं जे क्लासिफिकेशन आहे, त्याच्यामध्ये पर्टिक्युलरली आपण लोकल ॲक्शन आणि सिस्टमिक ॲक्शन डिस्कस केलेलं होतं. लोकल ॲक्शनचा अर्थ आपण काय बघितला होता? तर जेव्हा ड्रग हा ब्लड सर्क्युलेशनमध्ये एंटर न करता इफेक्ट प्रोड्यूस करतो, म्हणजेच त्याचं ॲब्झॉर्प्शन होत नाही आणि तो इफेक्ट प्रोड्यूस करतो, तर that is the local action. आणि ड्रग सर्क्युलेशनमध्ये, सॉरी, ब्लड सर्क्युलेशनमध्ये एंटर केल्यानंतर जेव्हा ड्रग ॲक्शन प्रोड्यूस करतो, तर that is the systemic action. याच्यामध्ये आपण अँटासिडचं एक्झाम्पल बघितलं होतं. इनो असेल किंवा डायजिन, जेलुसिल सारखे जे अँटासिड आहेत, कॅल्शियम कार्बोनेट सारखे अँटासिड्स हे लोकल ॲक्शन प्रोड्यूस करतात, तर प्रोटॉन पंप इनहिबिटर्स हे सिस्टमिक ॲक्शन प्रोड्यूस करतात. सो नाव आता आपण डिटेलमध्ये जाऊया, लोकल रूट्स आपण डिस्कस करू. So local routes, local action of a drug can be achieved. तर लोकल रूट्स म्हणजे काय? तर ज्या रूट थ्रू ड्रगचे आपण लोकल ॲक्शन अचीव करू शकतो, we can achieve the local action of a drug, that route is known as local route. Okay, so then routes of administration for local actions of drug are. तर लोकल ॲक्शनसाठी रूट्स ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन कोणते आहेत? So these are the topical routes, deeper tissues and intra arterial injection. Topical म्हणजेच काय? तर टॉपिकल म्हणजेच it includes skin and mucous membrane. Skin and mucous membrane hey topical रूट्समध्ये येतात. डीपर टिश्यूज then म्हणजे जॉईंट्स वगैरे येतात, डीपर टिश्यूजमध्ये joints, and intra arterial injection म्हणजे आर्टरीजमध्ये इंजेक्शन दिले जातात. आता इथे बघा की इंजेक्शन जे आहेत पॅरेंटरल्स आहेत. So injections can also be use for local action. म्हणजे इंजेक्शन्स हे फक्त सिस्टमिक ॲक्शनसाठीच वापरले जातात असं नाही आहे. आपली कन्सेप्ट काय आहे, आपण काय समजतो, इंजेक्शन म्हटल्यावरती ते सिस्टमिक ॲक्शन होईल, पण असं नाही आहे. There are some injections which can be use for local action. तर लोकल ॲक्शनसाठी पर्टिक्युलरली इंट्रा आर्टरियल इंजेक्शन जे असतात ते लोकल ॲक्शनसाठी यूज केले जातात. So see, topical route. So it is often more convenient as well as encouraging to the patient. So topical route convenient आहे आणि एनकरेजिंग फॉर the patient, कारण पेशंट हा ड्रगला इझिली अप्लाय करू शकतो टॉपिकली म्हणजे स्किन अँड म्युकस मेम्ब्रेनवरती. Drugs can be efficiently applied in the form of lotion, ointment, cream, powder, rinse, paints, drops, spray, lozenges, suppositories, pessaries, enema and bougies. So इथे हे जे काही डोसेस फॉर्म्स मेन्शन केलेले आहेत, these dosage forms can be used to achieve the local action of drugs and they can be applied as locally किंवा लोकल रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन त्यांच्यासाठी पॉसिबल आहे. Then now see, drugs given orally for local action on GI mucosa, inhalation of drugs for action limited to bronchi are also topical medication. आता याच्यावरती MCQ असू शकतो. जर एखादा ड्रग हा GI म्युकोजावरती अप्लाय करतो, म्हणजे जर पेप्टिक अल्सर असेल, पेप्टिक अल्सर, आणि पेप्टिक अल्सरसाठी तुम्ही सुक्राल्फेट हे ड्रग यूज करत असाल. बघा, इथे सुक्राल्फेट सस्पेन्शन दिलेलं आहे. This is Sucraft, SUCRAFT, Sucraft. This Sucraft means it is the sucralfate suspension. Now what is the action of sucralfate? माहिती आहे का तुम्हाला? Yes, anybody? लक्षात घ्या, एक इम्पॉर्टंट पॉईंट मी तुम्हाला इथे सांगतोय. Sucralfate is contraindicated with antacid. Remember this point. लक्षात ठेवा, sucralfate is contraindicated with antacid. Sucralfate is not antacid. Sucralfate antacid नाही and it is contraindicated with antacid. Antacid सोबत जर तुम्ही सुक्राल्फेट ॲडमिनिस्टर केलं तर सुक्राल्फेटचा इफेक्ट होत नाही. Remember this point. So sucralfate हा जो आहे, it forms a thin layer on the lesion or ulcer. म्हणजे अल्सर जे असतं GI ट्रॅक्टमध्ये, स्टमकमध्ये, इंटेस्टाईनमध्ये जे अल्सर असतं, त्या अल्सरवरती सुक्राल्फेट हा एक थिन लेअर तयार करतो and it forms a coat on the ulcer. हा अल्सरवरती एक कोट फॉर्म करतो, कोट त्याला प्रोटेक्ट करतं. कोट फॉर्म करून, थिन लेअर फॉर्म करून सुक्राल्फेट हा अल्सरला प्रोटेक्ट करतो from the gastric environment. Gastric environment म्हणजे स्टमकमध्ये जे काही ॲसिड असेल त्या ॲसिडपासून, गॅस्ट्रिक कंटेंटपासून अल्सरला प्रोटेक्ट करण्याचं काम सुक्राल्फेट करतं. सुक्राल्फेट हा अल्सरवरती एक थिन लेअर तयार करतं, एक कोटिंग तयार करतं आणि त्या थिन लेअरमुळे, कोटिंगमुळे त्या अल्सरचं प्रोटेक्शन केलं जातं आणि अल्सर हा लवकर हील होतो. सो सुक्राल्फेट हा कोटिंग एजंट आहे किंवा तो एक लेअर तयार करण्याचं काम करतं. It is not an antacid. Okay, म्हणजे सुक्राल्फेट हा सिस्टमिक सर्क्युलेशनमध्ये ॲब्झॉर्ब होत नाही, तो डायरेक्टली अल्सरवरतीच तो लेअर फॉर्म करतो, म्हणजे त्याचं लोकल ॲक्शन आहे. It is local effect. त्याचा जो काही इफेक्ट आहे तो काय आहे? So the effect of sucralfate is local effect. याच्यावरती MCQ असू शकतो. लोकल ॲक्शनसाठी सुक्राल्फेट यूज केलं जातं. ओके, आणि सुक्राल्फेट जे थिन लेअर तयार करतं, म्हणजे जेल लाईक स्ट्रक्चर तयार होतं त्याचं, ते ॲसिडिक एन्व्हायरमेंटमध्ये होत असतं. सुक्राल्फेटचं जेल जे तयार होतं आणि ते जेल जे काही अप्लाय म्हणजे कोट तयार करतं अल्सरवरती, it happens, it occurs in acidic media. Acidic मीडियामध्ये ते पॉसिबल होतं. म्हणजे ॲसिडिक मीडिया असेल तरच सुक्राल्फेट हा जेल फॉर्म करू शकतो आणि कोटिंग करू शकतो. जर आपण अँटॅसिडचा वापर केला तर अँटॅसिडमुळे ॲसिडिटी कमी होईल आणि ॲसिडिटी कमी झाली तर सुक्राल्फेटचं प्रॉपर जेलिंग होणार नाही आणि सुक्राल्फेटचा जर प्रॉपर जेल तयार झाला नाही इनसाइड the stomach तर त्याचं कोटिंग होणार नाही, तो प्रॉपर थिन लेअर म्हणजे लेअर फॉर्म करू शकणार नाही. म्हणून sucralfate is contraindicated with antacid.
I hope की ही कन्सेप्ट तुम्हाला समजली असेल की सुक्रालफेट हा अँटासिडसोबत का कॉन्ट्राइंडिकेटेड आहे आणि हे पण लक्षात आलेलं असेल की सुक्रालफेट जे आपण अप्लाय करतो, so it is for local action. Sucralfate हा लोकल ॲक्शन प्रोड्यूस करतो, तो काही सिस्टमिक ॲक्शन देत नाही. तसाच साल्बुटॅमॉल जो ड्रग आहे, साल्बुटॅमॉल मला सांगू शकाल का की साल्बुटॅमॉल हा कोणत्या कॅटेगरीचा ड्रग आहे? What is the category of salbutamol?
Beta blocker.
Blocker. Is it blocker? It is not blocker. It is agonist. It is agonist. It is not antagonist. Okay. Salbutamol is not antagonist. Salbutamol is beta 2 agonist. Beta 2. And what is beta 2? Beta 2 receptor कशाचे रिसेप्टर्स आहेत सांगा?
Adrenergic receptor.
Yes, correct. Beta 2 receptors are the adrenergic receptors. Okay. तर साल्बुटामॉल हा बीटा 2 ॲड्रेनर्जिक म्हणजे बीटा 2 ॲड्रेनर्जिक रिसेप्टर ॲगोनिस्ट आहे अँड ब्रॉन्कायवरती किंवा रेस्पिरेटरी सिस्टीममध्ये it is a bronchodilator. तो ब्रॉन्कोडायलेटर आहे and that's why it can be use to treat asthma. अस्थमाच्या ट्रीटमेंटमध्ये साल्बुटॅमॉल यूज केला जातो. आता साल्बुटॅमॉलची जी ॲक्शन असते, जर जेव्हा आपण इनहॅलेशन थ्रू साल्बुटॅमॉल घेतो तर इनहॅलेशन थ्रू साल्बुटॅमॉल हा फक्त ब्रॉन्कायवरती ॲक्शन प्रोड्यूस करतो. It produces its action on bronchi directly. आणि आपलं डिझायरेबल ॲक्शन पण कुठे आहे तर that is also on the bronchi as a bronchodilator. म्हणजेच जेव्हा इनहॅलेशन ऑफ ड्रग्स त्याची ॲक्शन ही लिमिटेड टू ब्रॉन्काय असते तर त्याला सुद्धा आपण लोकल ॲक्शन म्हणतो and that is also topical medication for local action. तर इथे हा जो पॅराग्राफ मी इथे एक्सप्लेन केलेला आहे, याला मी एवढा वेळ दिलेला आहे एक्सप्लेन करायला, तर याच्यावरती सुद्धा प्रिव्हियस एक्झाम्समध्ये म्हणजे RRB exam असेल किंवा प्रिव्हियस DMER असेल, प्रिव्हियस DHS exam असेल, ZP असेल, एम्स असेल, GPAT असेल, तर या एक्झाम्समध्ये या एक ही जी लाईन आहे, हे जे पॅराग्राफ इथे मी एक्सप्लेन केलेले आहे याच्यावरती मेनी टाइम्स क्वेश्चन्स आलेले आहेत. सो ही कन्सेप्ट व्यवस्थित समजून घ्या. Okay, now let's move to the next. Now deeper tissues. आता डीपर टिश्यूजमध्ये जसं इंट्रा आर्टिक्युलर इंजेक्शन, आर्टिक्युलर म्हणजे काय, जॉईंट्समध्ये इंजेक्शन आपण देतो, तर इंजेक्शन्स हे त्या पर्टिक्युलरली त्या जॉईंटमध्येच ते इफेक्ट प्रोड्यूस करतात. That's why it is a local action. तर hydrocortisone acetate, what is hydrocortisone?
Steroid.
Yes, hydrocortisone is steroid. And what is its action?
Analgesic.
Anti inflammatory, sir.
Yes, it is anti inflammatory, not analgesic. त्याचा अनाल्जेसिक इफेक्ट मिळेल, पण का मिळेल? तर कारण तो अँटी इन्फ्लामेटरी आहे. Steroidal anti inflammatory. Hydrocortisone is steroidal anti inflammatory आणि अँटी इन्फ्लामेटरी असल्यामुळे, इन्फ्लामेशन कमी झाल्यामुळे आपल्याला त्याचा अनाल्जेसिक इफेक्ट मिळतो. It is not a directly analgesic. Okay, then intrathecal injection. What does it mean? इंट्राथिकलचा अर्थ काय होतो सांगू शकाल? इंट्राथेकल. आता हे जे खालचे डायग्राम आहे बघा, खालची इमेज, त्याच्यामध्ये तुम्हाला location of, हां बोला.
Sir, नर्व मध्ये दिले जाणाऱ्या इंजेक्शनला इंट्राथेकल म्हणू शकतो आपण.
नर्वमध्ये नाही, स्पायनल कॉर्ड.
डायरेक्ट, हा, स्पायनल कॉर्ड.
स्पायनल कॉर्डमध्ये. हे बघा, इथे जी खालची डायग्राम किंवा इमेज आहे त्या इमेजमध्ये म्हटलेलं आहे location of intrathecal injection into thecal sac that surrounds spinal cord. ते स्पायनल कॉर्डचं जे सॅक असतं त्या सॅकमध्ये जेव्हा इंजेक्शन दिले जातात तर that is the intrathecal injection. Example lidocaine. Lidocaine हा as a intrathecal injection दिला जाऊ शकतो. म्हणजे हे इंजेक्शनसुद्धा लोकल ॲक्शन प्रोड्यूस करू शकतात. म्हणजे जे काही इंजेक्शन असतात किंवा पॅरेंटल प्रिपरेशन असतात ते फक्त सिस्टमिक ॲक्शन प्रोड्यूस करतात असं नाही आहे, तर ते लोकल ॲक्शनसुद्धा प्रोड्यूस करतात. So lidocaine is the example of intrathecal injection. आणि लिडोकेन हा कशाचा एक्झाम्पल आहे, कोणता ड्रग आहे लिडोकेन हा, सांगू शकाल? लिडोकेन कोणता drug?
Local anaesthesia.
Yes, lidocaine is a local anaesthetic. Okay, ठीक आहे. Then next, retrobulbar injection. Retrobulbar injection, what does it mean? काय अर्थ होतो याचा रेट्रोबल्बर इंजेक्शनचा? आता इंजेक्शन्समध्ये तुम्हाला किती टाईपचे इंजेक्शन्स माहिती आहेत सांगू शकाल? How many types of injections do you know? So types of इंजेक्शन्समध्ये intradermal injection, subcutaneous injection, intramuscular injection, intravenous injection किंवा इंट्राव्हेनस इन्फ्युजन, राईट? हे चार तुम्हाला माहिती असतील. But there are more than 112 types of injections. किती इंजेक्शन्स आहेत? 112 types of injections are there. आणि या 112 टाईप्समधून आपण मेनली 4 टाईप्स जे आहेत म्हणजे इंट्राडर्मल, सबक्युटेनियस, इंट्रामस्क्युलर, इंट्राव्हेनस यांचा आपण स्टडी करतो. But there are more than 112 types of injections. Okay, तर इथे रेट्रोबल्बर इंजेक्शन म्हटलेलं आहे. तर रेट्रोबल्बर इंजेक्शनचा अर्थ होतो इन टू the eyes, म्हणजे ऑक्युलर कॅव्हिटी, I cavity जी आहे तर आय कॅव्हिटीमध्ये, आईजमध्ये जे इंजेक्शन दिले जातात those injections are retrobulbar injection. Okay, तर इथे डीपर टिश्यूज म्हणजे जॉईंट्समध्ये किंवा स्पायनल कॉर्डमध्ये किंवा आईजमध्ये इंजेक्शन दिले जातात फॉर लोकल ॲक्शन. म्हणजे इंजेक्शन हा फक्त सिस्टमिक नाही आहे, तर लोकल ॲक्शनसाठी सुद्धा इंजेक्शन दिले जाऊ शकतात. ठीक आहे. Then intra arterial injection. तर नॉर्मली अँजिओग्राफी करताना हे इंट्रा आर्टरियल इंजेक्शन दिले जाऊ शकतात. अँजिओग्राफी, what is angiography? माहिती आहे का अँजिओग्राफी काय केलं जातं अँजिओग्राफीमध्ये?
अँजायनाच्या ट्रीटमेंटमध्ये दिले.
हां, अँजिओच्या ट्रीटमेंटमध्ये नाही, डायग्नोसिससाठी. Angiography is a diagnostic procedure, angioplasty is a treatment. ठीक आहे, अँजिओप्लास्टी ट्रीटमेंट आहे आणि अँजिओग्राफी डायग्नोस्टिक प्रोसिजर आहे. तर त्याच्यामध्ये आर्टरीजमध्ये जे काही डाईज वगैरे आहेत ते डाईज वगैरे ते इंजेक्ट करतात आणि त्याचं सर्क्युलेशन कसं आहे हार्टमध्ये, कोरोनरी आर्टरीमध्ये ते बघितलं जातं आणि त्याच्यामध्ये काही ब्लॉकेजेस वगैरे आहेत का ते नंतर चेक केले जातात अँजिओग्राफीमध्ये. तर अँजिओग्राफीसाठी जे इंजेक्शन दिले जातात ते those are for local action, okay, not for systemic action. तसेच इथे आपण काही एक्झाम्पल्स दिले, ते एक्झाम्पल्स आपण रीड करूया. So in the treatment of head or neck cancers or renal tumors, drugs can be injected into the carotid artery or renal artery. म्हणजे इथे डायरेक्ट आर्टरीजमध्येच इंजेक्शन दिले जातात आणि हे इंजेक्शनसुद्धा लोकल ॲक्शन आहेत, not systemic action. याच्यावरती सुद्धा MCQ येऊ शकतो. Then anti cancer drugs can be infused in femoral or brachial artery to restrict the effect for limb malignancies. So these are the examples of intra arterial injection जे की लोकल ॲक्शन प्रोड्यूस करतात, लोकल इफेक्ट प्रोड्यूस करतात. Okay, now next, advantage of local routes. Local रूट्सचे advantage काय आहेत? So first, it is a simplest mode of administration of a drug at the site where the desired action is required. Simplest mode of administration आहे, सगळ्यांना माहिती आहे. Then higher concentration of drug is achieved at the site of local action. Then lower risk of side effects. तर जेव्हा आपण लोकल रूट्सचा किंवा लोकल इफेक्टसाठी आपण ड्रग ॲडमिनिस्टर करतो किंवा लोकल रूट थ्रू आपण ड्रग अप्लाय करतो, तर त्याच्यामध्ये lower risk of side effects आहेत. तर lower risk of side effects का आहेत हे तुम्ही सांगू शकाल का? लॉजिक काय आहे याच्यामध्ये? म्हणजे जेव्हा लोकल रूट किंवा लोकल इफेक्टसाठी ड्रग अप्लाय केलं जातं तर तिथे lower risk of side effects असू शकतात, म्हणजे आहेत. त्याचं कारण काय? एनीबडी?
सर, तिथे सिस्टमिक सर्क्युलेशन नाही होत.
करेक्ट. म्हणजे जो ड्रग आहे त्याचा सिस्टमिक सर्क्युलेशन किंवा त्याचं ॲब्झॉर्प्शन निग्लिजिबल असतं, निग्लिजिबल किंवा खूपच कमी असतं आणि ड्रगचं ॲब्झॉर्प्शन कमी असल्यामुळे, सिस्टमिक सर्क्युलेशन कमी असल्यामुळे त्याचं जे डिस्ट्रीब्युशन आहे आपल्या होल बॉडीमध्ये डिस्ट्रीब्युशन ते कमी होतं आणि होल बॉडीमध्ये डिस्ट्रीब्युशन कमी झाल्यामुळे डिफरंट टिश्यूज, डिफरंट ऑर्गन्स जे आहेत आपले ते त्या ड्रगला एक्सपोज होत नाहीत ड्रगला एक्सपोज होत नाही आणि त्याच्यामुळे there is less risk of side effects. Okay, ड्रगचं distribution जेवढं जास्त असेल आपल्या बॉडीमध्ये आणि जेवढे जास्त ऑर्गन्स, जेवढे जास्त टिश्यूज त्या ड्रगला एक्सपोज होतील, तेवढंच जास्त त्या ड्रगचं साईड इफेक्ट्स होण्याचे चान्सेस असतात. त्या ड्रगचे जे काही साईड इफेक्ट असतात ते त्या ड्रगच्या डिस्ट्रीब्युशनवर डिपेंड करतात आणि तो ड्रग किती ऑर्गन्समध्ये जातो, किती टिश्यूजमध्ये पर्कोलेट होतो आणि किती टिश्यूसोबत तो बाइंड होतो, त्याच्यावरती त्या ड्रगचे साईड इफेक्ट्स डिपेंड करतात. Okay, then disadvantages of local routes. What are the disadvantages? So drug can enter into systemic circulation through abrasions. आता जर एखादी जखम असेल आणि त्या जखमेवरती आपण जर एखादा ड्रग अप्लाय करतोय तर तो ड्रग डायरेक्ट ब्लड सर्क्युलेशनमध्ये जाऊ शकतो थ्रू that ॲब्रेजन्स आणि ड्रग सर्क्युलेशनमध्ये एंटर झाल्यानंतर तो ड्रग होल बॉडीमध्ये डिस्ट्रीब्यूट होऊ शकतो. There are chances, इथे चान्सेस आहेत आणि याच्यामुळे सिस्टमिक साईड इफेक्ट्स होऊ शकतात. तर याचा एक एक्झाम्पल द्यायचं असेल तर बोरिक ॲसिड. बोरिक ॲसिडचा मॉलिक्युलर फॉर्म्युला काय आहे सांगा बरं. What is the molecular formula of boric acid? Molecular formula of boric acid is H3BO3. H3BO3 is boric acid. आता हा बोरिक ॲसिड, त्याचा काय कॅटेगरी आहे, यूज आहे बोरिक ॲसिडचा? What is the use of boric acid? कशासाठी वापरला जातो boric acid?
Antibacterial.
Yes, it is antiseptic. Antiseptic आहे, अँटीमायक्रोबियल आहे तो, अँटीमायक्रोबियल अँटीसेप्टिक आहे बोरिक ॲसिड. ठीक आहे. तसंच तो बफरिंग एजंट म्हणून सुद्धा वापरला जातो, as a buffer. Eye drops असेल तर आय ड्रॉप्समध्ये बफर म्हणून बोरिक ॲसिड वापरला जातो. अजूनही अदर प्रिपरेशन्समध्ये बोरिक ॲसिड हा बफर म्हणून वापरला जातो. बोरिक ॲसिड जो आहे हा जर ॲब्रेजन्सवरती अप्लाय केला, ओपन वुंडवरती अप्लाय केला तर it can damage liver. लक्षात घ्या, बोरिक ॲसिड जर ओपन वुंडवरती अप्लाय केला गेला तर it can damage liver, कारण बोरिक ॲसिड हा ओपन वुंडमधून ॲब्रेजन्समधून ॲब्झॉर्ब होतो आणि त्याचं ॲब्झॉर्प्शन झालं तर तो लिव्हरमध्ये जाऊन it can damage the liver. So never apply boric acid to the open wound. Open वुंडला boric acid कधीच अप्लाय करू नये. Okay, so drug can enter into systemic circulation through abrasions. This can cause systemic side effects. Then absorption of aqueous solution is possible through the mucous membrane. Of course, म्हणजे जर आपण ॲक्वियस सोल्युशन्स अप्लाय करतोय म्युकस मेम्ब्रेनला, जसं की डेटॉल आहे, डेटॉल जर आपण म्युकस मेम्ब्रेनवरती अप्लाय करतोय तर it can be absorb, ते ॲब्झॉर्ब होऊ शकतं. Okay, so these are the disadvantage of local routes. Now let's move to the systemic routes.